Pandharpur ची वारी करते, काय मागणं आहे Pandharpur मधल्या या मोर्चात विठ्ठलाच्या चरणी?
विठ्ठलाच्या चरणी एकच मागणी आहे की न्यायाला वेळ लागतोय, तू तरी लवकरात लवकर न्याय दे. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय, त्यांनी कधीही तुझी वारी चुकवली नाहीये, आज ते तुझ्या वारीला नाहीये. त्याच्यामधून आज आम्ही तुझ्या पुढे न्याय मागतोय, तू लवकरात लवकर आम्हाला न्याय दे, एवढीच मागणी करतो.
विठ्ठल न्याय देईल असं वाटतं?
आता न्याय दे न्याय देणारा तो म्हणजे आमचा तर विश्वास सर्वांवर आहे.
सद्बुद्धी देईल सरकारला?
आम्हाला एकच वाटतं की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
सरकारला सद्बुद्धी द्यावा असं विठ्ठल.
मागणं आहे तसंच काहीतरी कर, कारण की सगळं घडवणारा तोच असतो. जसं माझ्या वडिलांची हत्या झाली तसं न्याय देण्यातही तो आमची मदत करेल. तो सरकारला सांगेल, सद्बुद्धी देईल की आम्हाला लवकरात लवकर न्याय दे, एवढीच अपेक्षा करतो.